चंदगड मतदारसंघातील जे उमेदवार आहेत शिवाजीभाऊ पाटील, हे जी कन्या आपल्या सोबत आहे शिवांजली शिवाजी पाटील, तिची पहिल्यांदा आपण या केएमएमच्या न्यूजच्या माध्यमातून पहिली प्रतिक्रिया घेऊया की तुला कसं वाटतंय शिवांजली?
सगळ्यात पहिले
बाबा तुझे विजय झालेले आहेत.
हो, सगळ्यात पहिले मी सगळ्यांचा खूप खूप मनापासून आभार मानेल. आपण जे विजन हे ठरवलेलं की आपल्याला हे गावामध्ये आणायचं आहे, हे सगळ्यांना समजलं आहे आणि एवढं सगळ्यांनी एवढं प्रेम दिलं आहे आम्हाला, याच्यासाठी सगळ्यांना मी मनापासून खूप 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 आभार मानते.
तुम्हाला काय वाटतंय?
सर्वप्रथम मला चंदगड, आजरा, गडहिंग्लज ह्या सर्व मतदारांचे आभार मानू इच्छितो, कारण की ह्या सर्वांनी जो विश्वास दाखवला आहे शिवाजी भाऊंवरती, ह्या संधीची सोनं ते नक्कीच करून दाखवतील.
शिवाजी भाऊ हा चंदगड मतदारसंघाचे आमदार झालेले आहेत. एक आमदारची लेक म्हणून, एक मुलगी म्हणून तुम्ही आव्हान केला होता की या शेतकऱ्याच्या बापाला म्हणजे शेतकरी हा सर्वसामान्य जो आहे तो शेतकऱ्याचा पोरगा आहे, शेतकऱ्याचा मुलगा आहे, सर्वसामान्याचा आहे, घराणशाहीतला नाही आहे आणि तुम्ही त्याला आशीर्वाद द्या अशी भावनिक साथ ते देखील तुम्ही या आधी घातली होती. त्यांना भरभरून असा प्रतिसाद चंदगडकर असेल, आजरा असेल किंवा गडी यांच्यातून मिळालेला आहे, त्याबद्दल काय त्यांना धन्यवाद.
सगळ्यात मी आधी बोलेल की हे जिंकणं तर हे आम्हाला नक्कीच होतं की पप्पांनी एवढे मेहनत केले, लोक आम्हाला एवढं प्रेम दिलं, हे मी जिंकणारच आहोत. पण एवढ्या लीडनी म्हणजे पप्पांनी एक हिस्ट्रीच क्रिएट केली आहे आणि ह्याच्यामुळे आता मला लोकांना हा विश्वास आहेच, म्हणजे लोकांना पण आमच्यावर विश्वास आहे की आम्ही जे जे तुम्हाला सांगितलेलं, जे पण आपले ते विजन आपण शेअर केले होते लोकांसोबत, हे नक्कीच करून दाखवणार, हे लोकांनीच आम्हाला सांगितलं की त्यांना मला खूप विश्वास.
आता जर आमदार तर झालेच आहेत, पण जर आता मंत्रिपद भेटलं तर भाऊंना या मतदारसंघासाठी खूप काय करायची संधी भेटेल आणि अजून अजून जास्त निधी आणून ह्याचा कसा लवकरात लवकर या परिसराचा विकास करता येईल ह्याच्यामध्ये मंत्रिपदाने.
भाऊ सातत्यानं व्यासपीठावरून जे चंदगड मतदार जो आहे त्याच्यातून सांगतायत की पर्यटनाचा विकास झाला पाहिजे. भाऊंना असं वाटत नाही का तुम्हाला पर्यटन विकास मंत्री व्हावं?
हो, झाले तर चांगलंच आहे, बघू संधी भेटली तर.
आणि तेही कॅबिनेट मंत्रिपदाचा दर्जा मिळाला तर काय वाटेल तुम्हाला प्रतिक्रिया?
आता ही छोटी जंग तर आम्ही जिंकली आहेच आहे, तर बघूया पुढे पुढे कसं कसं.
पर्यटन जर झालं तर विकास, एक पर्यटन विकास मंत्री म्हणून पर्यावरणाचा या ठिकाणी असणार आहे, काय करू शकतील भाऊ?
आता पप्पा मला
कारण या ठिकाणी महाराष्ट्र, कर्नाटक आणि गोवा या सीमेवरचा आपला हे शेवटचा तालुका आहे आणि इथून या पर्यावरणाला अशी पूरक असेल, इथून मग पर्यावरणाचा विकास झाला तर रोजगार, जो बेरोजगार जे आहेत तरुणांना अनेक रोजगार मिळण्याच्या संधी येत आहेत. कारण प्रति महाबळेश्वर असं करायची इच्छा या ठिकाणी जर असेल किंवा कॅलिफोर्निया करायची असेल तर भाऊ हे नक्कीच
मला तरी असं वाटतं की आता पप्पांना ही संधी दिली आहे लोकांनी, पहिल्यांदा ही पप्पांना ही संधी दिली आहे. पहिले आपण आपल्या गावाचा, आपल्या तालुक्याचा विकासाचा आपण पहिले विचार करायला पाहिजे आणि मग पुढे आपण बघू शकतो.
तुम्हाला काय वाटतंय, पर्यावरण किंवा पर्यटनाचा विकास नक्कीच करतील? कारण भाऊंचं विजन होतं की शिक्षण, आरोग्य महिलांचं असेल किंवा सबलीकरण असेल किंवा इथं बेरोजगार जो तरुण आहे त्यांना रोजगार त्यांच्या हाताने देणं, हे सगळे त्यांच्याकडे ब्ल्यू प्रिंट आहेत आणि त्याचबरोबर पर्यटनाचा विकास.
पर्यटनाचा विकास ह्याचा खूप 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 म्हणजे इथे संधी आहे. बघायला गेलं तर बाजूला गोवा आहे, लोक टुरिझमसाठी गोव्याला येतात आणि अवघ्या काही अंतरावरती आपला हा मतदारसंघ आहे. ह्या पर्यटनाने जर इथे आपण काही करून जर इथे टुरिझम वाढवू शकलो, पर्यटन वाढवू शकलो, तर खूप आपल्याला रोजगार निर्मिती होईल. इथे लोकांनाही खूप सारे रोजगार इकडच्या इकडे उपलब्ध होऊ शकतील. तर म्हणून मी निश्चित बोलतो की जर मंत्रिपद भेटलं.